Hi guys, welcome to back my channel गण्याचे Thought. हे बघा, आजचा पहिला दिवस आहे गणपतीचा आणि आज आपण बघतोय बघा, पंचपक्वानाने तयार झालेलं असं आपलं ताट आहे आज आमच्या समोर. आणि आमच्या समोर आहेत हर्षा नार्वेकर, त्यांनी उफ्र उफ्र म्हणू नार्वेकर, त्यांनी स्वतः स्वतःच्या हाताने बघा पापड तळले. हे बघा, खूप कठीण असते, सोपं नसतं पापड तळणं आणि बिरडं करणं.
तुम्हाला जेवणाचं ताट दाखवणार आहे.
अच्छा.
सुरुवात करूया भाजीपासून. तर पहिली भाजी अशी असं आडवा केला झाला. पहिली भाजी कुठली?
तुम्ही सांगा.
पहिली भाजी ही पडवळची आहे. त्याच्यानंतर ही त्याच्या बाजूला वालाचं बिरड आहे.
अच्छा.
आणि
मी सांगते, हे मोदक आहेत, पापड, वरण जे मी बनवलंय, भात, चपाती, म्हणजे पोळी, लोणचं आणि हे छाछ.
अच्छा. अच्छा. अरे वा. अरे अच्छा, थॉट मध्ये अजून एक ऍड झालेला आहे, रसिका नारकर. आणि हे जे छास केलेलं ना ते अतिशय अप्रतिम आहे.
म्हणून केलंय.
स्वतः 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 त्यांच्या हाताने, स्वतः त्यांच्या हाताने तयार केलेलं आहे.